जय सेवा, जय गोंडवाना. मी Awachitrao Sayam, Wardha, महाराष्ट्र. मित्रांनो, आज मी कोयावंशीय गोंडियन समाजातील सैला कोलांग पूजेनिमित्त आपणास माहिती देणार आहे. सैला पूजा अर्थात नृत्य पूजा हा कार्यक्रम श्रावण महिन्यात श्रावण पौर्णिमेला केला जातो. मित्रांनो, सैला असं नृत्य आहे की जे फक्त पावसाळ्यातच केले जाते. शेतामध्ये जे रोवणी आणि पेरणीचे काम आटोपल्यानंतर काही दिवसासाठी गोंडियन समाजातील कोयावंशीय लोक शेतीच्या कामातून मुक्त होतात आणि त्यावेळेस शेतीमध्ये जी रोवणी केलेली असते, जी पेरणी केलेली असते, त्या रोपट्यांना, त्या बियाण्यांना पावसाची अतिशय आवश्यकता असते. अशा वेळी सैला नृत्य केले जाते. मित्रांनो, सैला नृत्य हे विशिष्ट असं नृत्य आहे. त्याच्या वादनामुळे, त्याच्या ध्वनीमुळे, त्याच्या लहरीमध्ये वातावरणामध्ये पोकळी निर्माण होते आणि ती पोकळी भरून काढण्यासाठी निसर्गात पावसाचे ढग निर्माण होतात आणि त्या ढगातून पाऊस पडण्यास सुरुवात होते. मित्र, श्रावण पौर्णिमेला खास करून हा सण साजरा केला जातो. त्या दिवशी पहानी पारी कुपार लिंगोचं स्मरण केले जाते आणि त्या दिवसपासून गावामध्ये नृत्यगानाला सुरुवात होते. मित्र, कोयावंशीय गोंडियन समाजाचा कोलांग पूजा हा सण, ज्याला सैला नृत्य म्हणतात, नृत्यपूजा म्हणतात. गोंडियन समाज नृत्यामध्ये अतिशय निपुण आहे. त्याचं पदलालित्य, त्याची कमरीपासून खालचा भाग हलवण्याची क्रिया प्रक्रिया आणि त्याचे हातवारे ते कुठल्याही नृत्यामध्ये सापडत नाहीत. जेव्हा जेव्हा गोंडियन समाजाचे लोक नृत्य करतात तेव्हा कुठलाही व्यक्ती जो समोर कितीही स्तब्ध राहत असला तरी त्याचे पाय हलतात, त्याचे बोट हलतात, त्याचा दिमाग सुद्धा हलतो. मित्रांनो, ही ताकद आमच्या गोंडी नृत्यामध्ये आहे आणि त्यातल्या त्यात सैला नृत्याची ताकद याला वैज्ञानिक दृष्टिकोन आहे. मित्रांनो, गोंडी दर्शनानुसार सैला नृत्याच्या पाठीमागे विज्ञान दडलेलं आहे. त्या नृत्यामधून निघालेल्या ध्वनीमुळे आकाशामध्ये पोकळी निर्माण होते आणि त्या पोकळीला भरून काढण्यासाठी आकाशामध्ये ढग येतात आणि ते पावसाचे ढग त्या ऋतूमध्ये पाऊस पाडतात. हे आमचं गोंडियन धर्मदर्शन सांगते, गोंडियन पुनेम सांगते. म्हणून मित्रांनो, कोयावंशीय गोंडियन समाजाचा जो पुनेम आहे त्याच्यामध्ये जे रहस्य दडलेले आहे ते समजणं काळाची गरज आहे. ही प्रथा आणि परंपरा नव्हे तर ही आवश्यक बाब आमच्या जीवनातली आहे, जिच्यामुळे आम्ही जीवन जगण्यास समर्थ राहू शकतो. मित्रांनो, सैला नृत्यामुळे पाऊस पडते हे आमचं गोंडी पुनेम दर्शन सांगते. आपणही ही माहिती आपल्या नवीन पिढीस अवश्य द्यावी, जेणेकरून नवीन पिढी ही आमची प्रथा, परंपरा, संस्कृती जपून ठेवील, त्यास मदत करेल. एवढं बोलतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय सेवा, जय गोंडवा.